Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
विहिरीत पडलेल्या बिबट्याला जीवदान. म्हैसगाव येथील घटना. वन विभागासह ग्रामस्थांमुळे बिबट्या सुखरूप बाहेर. म्हैसगावसह कोळेवाडी, मायराणी, आग्रेवाडी, गाडकवाडी, ताहराबाद परिसरात पिंजरे लावा, ग्रामस्थ व शेतकऱ्यांची मागणी. राहुरी तालुक्यातील म्हैसगाव परिसरातील शेतकरी प्रमोद दुधाट यांच्या शेतात असलेल्या विहिरीत पडलेल्या बिबट्याला सोमवारी वन विभागानं सुखरूप बाहेर काढलं. रविवारी रात्री भक्ष्याच्या शोधात असलेल्या बिबट्या विहिरीत पडला असल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आला. शेतकरी दुधाट यांचे वाटेकरी असलेल्या व्यक्ती सकाळी मोटर सुरू करण्यासाठी गेले असता त्यांना विहिरीत बिबट्या निदर्शनात आला. त्यांनी सदर घटनेची माहिती शेतकरी दुधाट यांना दिली. त्यांनी त्वरित वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना दिली. त्यानंतर वन विभागाचे कर्मचारी हे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी सुरुवातीला रस्तीला बाज बांधून विहिरीत खाली सोडले. त्यानंतर दुसऱ्या बाजूला पिंजराही रस्तीच्या साह्यानं बाजेच्या समांतर बाजूला सोडला आणि बिबट्याला पिंजऱ्यात बंद केला. यावेळी पिंजऱ्यात कैद झालेला बिबट्या सुखरूप विहिरीतून बाहेर काढण्यात आला. हा बिबट्या अवघ्या पाच ते सहा महिन्यांचा असल्याचं वन विभागाच्या अधिकाऱ्यांकडून सांग समजलंय. पकडलेल्या बिबट्याला बारागाव नांदूर येथील नर्सरीमध्ये नेण्यात आलाय. म्हैसगाव ग्रामस्थांच्या माहितीनुसार या ठिकाणी बिबट्यांच्या मादीसोबत काही पिल्लं देखील निदर्शनात येत असतात. या परिसरात बिबट्यांची संख्याही वाढलेली आहे. यापूर्वी देखील अनेक बिबटे शेतकऱ्यांना दिसलेत.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.